कसा झाला आहे aamras? आंब्याच्या रसात कसलीही भेसळ न करता, म्हणजे दूध, साखर, पाणी काहीही न घालता फक्त आंबा एके आंबा. कोणाकोणाला आवडेल असा aamras? आणि तोही मिक्सरचा वापर न करता हाताने काढलेला. झाली की नाही आठवण लहानपणाची? आपल्या लहानपणी जेव्हा मिक्सर नव्हते ना तेव्हा हा aamras आपली आई आजी असाच काढायची आणि त्याच्यामध्ये काहीही न घालता आंब्याचा मूळचा रंग मस्तपैकी केशरी केशरी आणि त्याचा गोडवा कायम राहायचा. आणि हो करायला अगदी सोप्पा आहे, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका कारण खूप साऱ्या टिप्स मी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. आमरसासाठी कुठलेही आंबे घेऊ शकता, परंतु आज मी हापूस आंब्याचा aamras करणार आहे आणि कारण तो त्याचा गोडवा खूप चांगला असतो, रंग पण आमरसाला खूप छान मस्त केशरी येतो. तर हे आंबे आधी आपल्याला तासभर तरी पाण्यामध्ये ठेवायचे. त्याने काय होतं, आंबा हा उष्ण होतो. पाण्यामध्ये जर तुम्ही एक तास दीड तास जर तो ठेवला तर त्याची उष्णता पाण्यामध्ये उतरते आणि आंबा हा किंवा aamras हा बाधत नाही. नुसता खाताना पण आंबा कापायच्या आधी थोडा पाण्यामध्येच ठेवायचा. हे आंबे आता तासभर मी पाण्यात ठेवले होते, आता बाहेर काढून स्वच्छ पुसून घेते की आपण आंब्याचा रस काढूया. आता आंबे घेतानाही छान मस्त पूर्ण पिकलेले आंबे घ्यायचे. हा बघा मस्त छान पिवळा झालेला आहे, आंब्याचा वास घ्यायचा, छान गोड त्याचा वास आला पाहिजे असा आंबा घ्यायचा. आणि आंबा हा बघा पिकल्यावर जसा तो नरम लागतो ना तसा नरम लागला पाहिजे. पण कुठे जर तुम्ही एका साईडला दाबला आणि तो थोडा तुम्हाला लिबलिबीत लागला ना तर तो आंबा खराब आहे असं समजा. आंब्यावर कसलाही डाग नको शक्यतो असे बघा, कारण जेव्हा आपण आंबे असे हाताने पिळतो तेव्हा ते आतून व्यवस्थित असल्याची खात्री झाली पाहिजे. जेव्हा आपण एक डझन दोन डझन आंबे आणतो त्यातले दोन तीन कापून बघायचे, म्हणजे त्या आंब्याचा आपल्याला अंदाज येतो. चांगले निघाले तर त्या आंब्यांचा आमरसासाठी वापर करावा. तर हे तीन मी आंबे घेतलेले आहे. आंब्याचं देठ पण छान कुट बघा फुटलेला नसावा. तर आता हा आंबा जो आहे ना आपल्याला खालच्या साईडने, म्हणजे हा आंब्याचा खालचा भाग आहे ना तिथून असा असा दाबून दाबून नरम करून घ्यायचा. त्यातला आतला जो पल्प असतो ना तो नरम करून घ्यायचा, फक्त खालच्या बाजूनी घ्यायचा आणि देठावर हात किंवा बोट ठेवायचा नाही. तुम्ही जसजसा आंबा हा नरम कराल तसतसा आंब्याचा जो वरती देठ आहे त्याच्यातनं थोडासा पातळ पाण्यासारखा चीक बाहेर येत बाहेर येईल. खाली जेव्हा आपण दाब देतो त्याच्या दाबाने आंब्याच्या देठातून आंब्याचा चीक बाहेर येतो. तो चीक बाहेर येऊन द्यायचा. अगदी एक ते दोन थेंब असतो. हापूस आंब्याला जास्त चीक नसतो, परंतु तो चीक आपल्याला बाहेर काढून टाकायचा. तुम्ही जर आधीच त्याच्यावर बोट ठेवलं तर चीक हा आंब्याच्या खाली रसामध्ये डायल्यूट होऊन जातो आतल्या आत. तर आपल्याला तसं नाही करायचं. हा बघा आंबा दाबत दाबत मी आता वरपर्यंत आलेली आहे आणि देठाचा काही थोडासा भाग आहे ना तो फक्त आपल्याला दाबायचा नाही आहे आधीच. तर त्याच्या आधी हा जो चीक आत सुटलेला असतो देठाच्या खाली तो काढून टाकायचा. चीक काढल्याने आंब्याची उष्णता पण जाते आणि चिका जर तुमच्या ओठाला वगैरे लागला ना तर तिथे फोड वगैरे पण येऊ शकतात. आता आपण हापूस आंब्याचा करतो त्याच्यामध्ये अगदी थोडासा चीक असतो, पण देठाच्या खाली थोडासा असतो, तेवढा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. आता हा जो चीक आहे ना, हा बघा एका ताटलीमध्ये वरचा आता मी थोडासा देठ काढते आणि हा चीक थोडासा पिते, एक दोन तीन थेंब फक्त आपल्याला तो चिकावाला रस आहे ना तो काढून टाकायचा. आता देठ आपण काढलेला आहे, तर आता मात्र आपण त्या देठावर एक बोट ठेवायचं आणि बाकीचा भाग हा नरम करून घ्यायचा. आणि आता जवळजवळ सगळा आंबा मी नरम करून घेतलेला आहे. आंब्याचा जो पल्प असतो ना तो आतल्या आत त्याचा रस झालेला आहे. आता हा रस एका भांड्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. आंबा उलटा करून खाली मी दाबून दाबून सुटलेला रस हा काढून घेते भांड्यात. आणि आंबा धरताना आंब्याची जी कोय आहे ना आतली, ती एका हाताने आपण घट्ट पकडून घ्यायची आणि दुसऱ्या बोटाने ती कोय पण आतल्या आत आपण त्याचा रस काढायचा प्रयत्न करायचा दाबून दाबून. म्हणजे मग कोय जेव्हा बाहेर येते ना तेव्हा बराचसा तिचा रस हा आत निघून गेलेला असतो. आता हे बघा, जेवढं जमेल तेवढा मी रस काढलेला आहे. आता कोय आपण बाहेर काढून घेऊया. आता आंब्याची बाट आपण बाहेर काढले आणि मग सालातला असलेला सगळा रस काढून घ्यायचा आणि सालाच्या उलट्या बाजूनीही त्याला थोडंसं फाडून त्याचा रस काढून घ्यायचा, म्हणजे सालातला सगळा रस निघून जातो. आता काम सोपं होण्यासाठी काय करायचं, तुम्हाला जितके आंबे, सहा आंबे असतील तर सहाही आंबे एका हाती नरम करून घ्यायचे आणि मग एकदम ते पिळायला घ्यायचे. सगळ्यांच्या साली आधी रिकाम्या करून घ्यायच्या, सगळा रस काढून घ्यायचा आणि नंतर सर्वात शेवटी सगळ्यांचे बाटे एकदम त्याचा रस काढायचा. तर आता बाट्याचा रस कसा काढायचा ते पण मी दाखवते. आता तिन्ही आंबे पिळलेले आहेत, साली मोकळ्या झालेल्या आहेत. आता तिन्ही जे बाटे आहेत त्याचा आपण रस काढून घेऊया. तर रस बाट्यांचा पण कसा काढायचा त्याची पण पद्धत मी तुम्हाला दाखवते. हाताने न पिळता किंवा हाताने पण तुम्ही काढू शकता, परंतु त्याच्यापेक्षा काय करायचं, सुरी घ्यायची आणि सुरीची जी बोथट बाजू असते ना, धारवाली नाही, त्याच्या विरुद्ध बाजूने हे बघा, हे कोळीवरनं अशी फिरवायची, म्हणजे सगळा रस आपोआप खाली येतो. आणि आंब्याचे जे हे असतात ना, केस असतात ना, ते कोळीलाच राहतात. जर तुम्ही उलट्या साईडने घेतली तर एखादवेळी ते आंब्याचे केस तूस जे असतात ते पण रसात यायची शक्यता असते. हे बघा, या अशा प्रकारे अगदी कोळीला काही राहत नाही, पूर्ण सगळा रस तुम्हाला आपल्याला आमरसात घेता येतो. कुठेही काही वेस्टेज होत नाही आणि हात पण खूपसे खराब होत नाही. ज्यावेळी आपण aamras मिक्सरमध्ये करतो तेव्हा आंब्याचे पीसेस करून आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करतो, तेव्हा हे जे आंब्याचे फायबर्स आहे, हे कोईवर जे तुम्ही आंब्याचे केस दिसतात ना, हे जे आंब्याचे फायबर्स आहेत ना ते पण ग्राइंड होतात आणि त्याच्यामुळे काय होतं, आमरसाची गोडी कमी होते. शिवाय aamras फार घट्ट पल्प या स्वरूपामध्ये येतो आणि तो पातळ करण्यासाठी आपल्याला थोडं तरी दूध घालावं लागतं, काही जण पाणी घालतात आणि त्याच्यामुळे पण आंब्याची आमरसाची गोडी कमी होते, मग एक्स्ट्रा साखरीवरनं आपल्याला टाकावीच लागते. आणि दूध घातल्यामुळे काय होतं, केशरी रंग पण थोडासा दुधाळ पांढरट होतो. जर पाणी घातलं तर आमरस हा थोडासा पचपचीत होतो. त्याच्यामुळे जर हा aamras या अशा प्रकारे जर रस काढून केला ना तर आंब्याची गोडी पण तेवढीच राहते आणि आंब्याचा रंगही छान राहतो. आणि लिक्विडिटी पण बघा, तुम्हाला दूध वगैरे काहीच घालावं लागत नाही. तुम्ही आता जर रवीने घुसळला तर की हा छान aamras रसासारखा तयार होतो. तुम्ही बघितलं असेल कोळी सगळ्या अगदी धुतल्यासारख्या आपण साफ झालेल्या आहेत, कुठेही एका थेंबाचीही आपली रस वाया गेलेला नाही आहे. आता हा बघा, हा आपला रस तयार झालेला, हा असा घट्ट आहे आणि याच्यामध्ये थोड्या थोड्या गुठळ्यासारखा अस राहिलेला आहे. काही जणांना हा असाच आवडतो, गुठळी aamras ज्याला म्हणतात. आणि जर तुम्हाला या थोड्याशा गुठळ्या मोडा मोडायच्या असतील तर रवीने छान एकसारखं करून घ्यायचं. तर मी थोडीशी रवी फिरवून घेते. आणि जर समजा मुळातच आंबा तुमचा अगोड असेल आणि जर तुम्ही aamras केला असेल तर मग तुम्हाला थोडीशी पिठी साखर घालावी लागेल. पण हे आपले जे आंबे होते ते खूप गोड होते, तर आता साखरेची अजिबात गरज नसते. जितका आंबा गोड तेवढाच हा रस पण गोड होतो. आता याच्यामध्ये आपण दूध किंवा पाणी काही घातलेलं नाही, त्याच्यामुळे हा रस काळाही पडत नाही. चांगला एक दोन दिवस फ्रीजमध्ये मस्त जसाच्या तसा राहतो. तुम्ही हा रस ताजा ताजा खाऊ शकता किंवा त्याला तुम्ही सहा सात महिन्यासाठी स्टोअर पण करू शकता. जर तुम्हाला जास्त काळासाठी स्टोअर करायचा असेल किंवा त्याची आंबापोळी करायची असेल तर काहीतरी विशिष्ट एक क्रिया करावी लागते, म्हणजे स्टोअर पण छान होतं आणि पोळी पण तुमची खुसखुशीत होते. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी ते सांगणार आहे, तेव्हा नक्की तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. आता हा रस बाधू नये किंवा उष्ण पडू नये म्हणून वेलची पावडर, जायफळ पावडर, काही जण मिरी पावडर घालतात, पण तुम्ही काहीच घालणार नाही आहे. त्याने काय होतं, थोडीशी आमरसाची चव बदलते आणि मला अगदी ओरिजिनल आंब्याचीच चव चाखायची, त्याच्यामुळे आपण काही घालत नव्हत, फक्त मी रवीने घाटून घेणार आहे. जर आंबे तुम्ही चांगले एक दोन तास पाण्यामध्ये ठेवले ना तर तो aamras अजिबात उष्ण पडत नाही आहे. तर हा आपला ओरिजिनल aamras तयार झालेला आहे. दूध किंवा पाणी न घालतासुद्धा याची कन्सिस्टन्सी बघा किती छान आलेली आहे. चमच्यानी खाऊ शकता किंवा हवं तर वाटीनेही तुम्ही पिऊ शकता. साधारण अक्षयतृतीयेच्या आसपास आपल्याकडे आंबे नैसर्गिकरित्या छान पिकायला लागतात आणि म्हणून अक्षयतृतीयेला नैवेद्य म्हणून असा पिकलेल्या आंब्याचा पहिला पहिला aamras आपण करतो. तेव्हा या अक्षयतृतीयेला हा असा ओरिजिनल आंबा आहे की आंबा aamras तुम्ही नक्की करून पहा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.